पहा, धापेवाडा हा तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीवर बांधलेला एक बॅरेज आहे. बॅरेज आणि डॅम हे दोन्ही वेगवेगळी यंत्रणा आहे. बॅरेज हा नदीवर बांधला जातो, त्यामुळे नदीचा प्रवाह थोडाफार थांबविण्यासाठी, त्याचे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी बॅरेजचं निर्माण केलं गेलेलं आहे. आज रोजी या बॅरेजमधनं जे 7 गेट आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत आणि त्यामधनं जो प्रवाह आहे तो 2 मीटरचा प्रवाह सुरू आहे. 2 मीटर उंचीवर हे गेट ओपन करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये 1297 म्हणजे जवळपास 1300 क्युमेक पाणी हा विसर्ग प्रवाह नदीच्या पाण्यातून हा प्रवाह सोडण्यात येत आहे. हा अगदी साधारण प्रकारचा प्रवाह आहे. नागरिकांनी खूप काही काळजी किंवा चिंतेची गरज नाही, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांनी फक्त सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
बॅरेजमध्ये किती दरवाजे आहेत?
बॅरेजमध्ये जवळपास 23 गेट्स आहेत, त्यापैकी हे 7 गेट ओपन करण्यात आलेले आहेत.